नमस्कार मित्रांनो आणि महिलांनो, आनंदाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे या तारखेला खात्यात जमा होणार आहेत आणि ते कसे होणार आहेत हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्य सरकारने एका योजनेची घोषणा केली आणि त्याची तुफान चर्चा सध्या सुरू आहे. या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं असून सध्या त्याचे जोरदार चर्चा सुरू आहे. नुसते चर्चा नाही तर योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला वर्गांचा मोठा प्रतिसाद इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना राज्य सरकारने एका योजनेची घोषणा केली आणि त्याची तुफान चर्चा सध्या सुरू आहे. योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं असून सध्या त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. नुसती चर्चा नाही तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला वर्गांचा मोठा प्रतिसाद सुद्धा दिसत आहे. तर अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यास महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न सध्या पडला आहे. या योजनेसाठी अर्ज भरण्याची मुदत एकवीस ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यावरून सोळा जुलैला पात्र लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध होईल. तर एक ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. अशातच मोठी अपडेट आपल्या समोर आले आहेत. सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे चौदा ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तर पंधरा ऑगस्ट पर्यंत या योजनेचं पात्र असलेल्या राज्यातील सर्व महिलांना दीड हजार रुपयाची रक्कम देण्यात येणार आहे. ऑगस्ट महिन्यानंतर पुढे दर महिन्याच्या पंधरा तारखेला महिलेच्या बँक खात्यात दीड हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.